युनिक स्पोकन इंग्लिशअकॅडमीचे संचालक माननीय शिंदे सर.
आपल्या शुभाशींच्या ठिकाणी स्वागत करावं. त्यांचं वाळूज महानगरमध्ये फार धडा. यानंतर दुसरं पी सदस्य तालुका अध्यक्ष यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. दिली फार मोठं त्यांचं सामाजिक कार्य आहे. असे आमचे युवा आहे, कारण की त्यांची
इकडे बघा, इकडे बघा.
यानंतर ज्यांचं काम आपल्या पंचक्रोशीमध्ये चांगलं आहे.
आमचे आदरणीय संतोष धाडगे यांचं स्वागत भोसले सर हे करतील.
बघायचंय समोर.
चार परीक्षा पास केल्या. टाळ्या वाजवा जोरात. आपल्या ग्रामीण भागातील नाव कुठे जिल्हा प्रमुख आपले शिवसेनेचे अशोकरावजी शिंदे यांनी सांगितलं की त्यांनी अत्यंत रात्रंदिवस मेहनत केली. परीक्षा पास होणं सोपं नाही, मार्क घ्यावं लागते, कारण ओपनला फार मोठा अभ्यास करावा लागतो. आणि त्याने 4 ते 5 परीक्षा पास केल्या. आता कक्ष अधिकारी मंत्रालय त्याची निवड झालेली आहे, तलाठी झाली, ग्रामसेवक झाली, म्हणजे बऱ्याचशा त्याच्या निवड झाल्या आणि त्यांनी कक्ष अधिकारी म्हणून या ठिकाणी त्या ठिकाणी रुजू होणार आहे. म्हणजे आपल्या ग्राम भागातील विद्यार्थी आहे अनिल विष्णू शिंदे, देमणी वायगाव, आणि त्याची निवड झालेली आहे कक्ष अधिकारी मंत्रालय मुंबई.
मराठवाडा अध्यक्ष प्रभाकर भुसारे बापू, आमचे व्यापारी संघाचे उकिरडे नाना, तसेच अशोक सर, परत माझ्या मैत्रिणी भोसले भाऊ आणि शिंदे सर, कोळगे भाऊ आणि तालुका प्रमुख. आज शिंदे सरांनी आमंत्रित केले. आज तुमच्या कार्याला तुम्ही पाहिजे या समाजाला, तुम्ही पाहिजे या समाजाला. कारण आम्हालाही वाटायला लागले की आता शिकावं, ज्ञान वाढतं. म्हणून प्रत्येकाने एक निश्चय केला पाहिजे की आताच भोसले भाऊ म्हणल्या या सर्व मार्गातून हा एक छानपैकी युनिक म्हणजे एक म्हणून नाव दिलं जातं. तर तसं आज हे युनिक नावानं जे आज क्लासेस झालेले आहेत सुरू, तर या सर्व भागातील, खेड्यातील, शहरातील सर्व भागातील विद्यार्थ्यांनी किंवा मोठेही ज्यांना आमच्या मानवता प्रतिष्ठान, सावली सामाजिक संस्था आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्व परिवार.
खरं तर इंग्लिश ही काळाची गरज आहे, त्याच्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि आज आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आमचे शिवसेनेचे उपाध्यक्ष औरंगाबाद संभाजीनगर अशोकराव शिंदे, प्रभाकर बापू भुसारे, अनिताताई, शेळकेताई, सर सर्व उपस्थित, गोविंदराव पवार सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो, सर्वांना शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर श्रमिक
आदरणीय सर्व व्यासपीठ सरांना, शिंदे सरांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या उपजिल्हाध्यक्षांना त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आणि पुढील वाटचालीसाठी मध्ये सर आमचा तुम्हाला मोलाचा वाटा राहील. आणि त्याच्यामध्ये पण मला असं एक सांगायचं आहे, ते माझा स्वतःचा अनुभव होता. ज्यावेळेस मी स्वतः स्पोकनचा क्लास मी बघत होते त्यावेळेस खूप चांगले हे होते. आणि एवढंच बोलून दोन शब्द सांगतो.
त्यानंतर आमचे सहकारी मराठा.
आजच्या या युनिक स्पीकिंग अकॅडमीच्या माध्यमातून या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावरती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आमचे धडाडीचे आपल्या या मतदारसंघातील ढाण्यावाहक म्हणून ज्यांची ख्याती आहे असे शिवसेना उपजिल्हा प्रमुख आणि मार्केट कमिटीचे संचालक अशोकांना शिंदे, तसेच आमच्या या व्यापारी असोसिएशन तालुक्याचे तालुका अध्यक्ष कल्याण नाना उकिरडे, आमच्या आत्ताच राज्याच्या अध्यक्ष अनिताताई पाटील, त्याच्यानंतर आमच्या शेळकेताई, दुसऱ्या आमच्या त्या बोकनताई आणि या युनिक अकॅडमीचे आमचे आदरणीय मार्गदर्शक कल्याण शिंदे सर. सांगायचं तात्पर्य या पद्धतीने पटवून दिलं, पण इथं जमलेल्या सर्व पंचक्रोशीतील पालकवर्ग, विद्यार्थी वर्ग सर्वांचे सर्वप्रथम मी शब्दसुमनाने स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. मित्रांनो, वेळेत वेळ काढून आज आमच्या या सरांच्या उद्घाटन प्रसंगी या अकॅडमीच्या तुम्ही इंग्लिश शिकण्याची फीस ठेवली आणि तुम्हाला इथं लिहून पण दाखवलं, फुल इंग्लिश शिकण्यासाठी कॉन्फिडन्सली त्यांनी 6 महिन्याचा जो कालावधी मागितला त्या कालावधीमध्ये तुम्ही जर इंग्लिश तुम्हाला आली नाही तर 500 रुपयाच्या बॉन्डवरती तुमचा 1 रुपया न घेता प्रत्येक घेतलेले पैसे तुमचे रिटर्न केले जाईल. म्हणून आज तुम्ही या देशाचं नेतृत्व करणारे जे काही विद्यार्थी आहेत ते कुठेही आपल्या गावाचं नाव रोशन करण्यासाठी मागं आल्याने शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कल्याण उकरडे, तसेच आमचे आपल्या करमाडचे मार्केट कमिटीचे सचिव आबासाहेब भोसले सर, त्यानंतर राष्ट्रीय कामगार सेनेचे मराठवाडा अध्यक्ष प्रभाकरजी भुसारी बापू, त्यानंतर आमचे पुतणे संभाजीनगर उद्धव सेनेचे शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष अशोकरावजी शिंदे सर, त्याच्यानंतर स्पर्धेच्या युगात आपल्याला जर तोंड द्यायचं असलं खऱ्या अर्थानं तर आपल्याला इंग्लिशची जोड यासाठी लागते, कारण आपण आपल्याकडे अनेक स्किल असू द्या, कोणते पण कौशल्य असू द्या, स्किल असू द्या, डिग्री डिप्लोमा असू द्या, पण जर आपल्याला इंग्लिश येत नसेल तर आपण कुठेतरी मागं पडतो. म्हणजे आपण would like to say one thing. I would like to say in another thing. In the market, you know, in the market there are so many kinds of books are available, there are so many kinds of cassettes and the notes are available about the spoken English, isn't it? And just they provide the English, total English information, very total things. How it is? Because of the theoretical knowledge is a different thing, but practical knowledge is a different thing. Suppose X, Y, Z person have a good knowledge, degrees are good, skills also good, but you can imagine he is not able to face the on the spot total problems. He is not able to present his skills. He is not able to present his total communication skills. So what will happen? He will fail. So that's why I would like to suggest one thing, whatever it may be, but everybody, there should be a good atmosphere. And you know very well that in our area, rural also, there is no good facilities also. So they can get chance and abroad.
Sir, sir, I want to disturb one thing.
Yeah.
Please tell the importance of the English language.
Yes.
Importance of the English language.
Okay. You know very well the everybody has to face from the rural. It means the people what is happening nowadays, today's era, maximum student they means to achieve degrees, diplomas, all proper level. It is the lack of knowledge. It is depend on the lack of knowledge about the English language. So
It means you means that it is the lack of fluency in English
yeah, everybody has to fluency, the good fluency, and everybody has the good confidence. It means I have there is the one line: speak fluently and confidently within the 19 to 180.
within 90 to 180 days.
So I always say you everybody has to read the English newspaper also, magazines also, and everybody has to do the daily practice half an hour. If anybody doesn't do the well practice, oral practice, so nobody can get success through the only theoretical knowledge.
Sir, please give the message to the youngsters who is studying in the colleges.
Maximum, I would like to urge, I would like to give the message to the youngsters and the Any student, because of the every student should take their English language knowledge through the our friend circle, group discussion, story, it means writing, story reading, also English movie also. So you can get and you can achieve the good knowledge through the total things. Okay. So you can.
Now I am going to tell about my introduction. At present, I am learning engineering, civil engineering at Shreyas College. There are 4 members in my family. My father is a businessman and my mother is a pharmacist. I have a sister. She is learning 8th standard at Sant Mira High School. My hobbies are reading books and playing cricket. Thank you.
To introduce you to join the Unique Spoken English Academy.
My friend suggests me to join Unique Spoken English class to Shinde sir.
How it is?
It is very best, sir. And
your teachers?
My teacher is Shinde sir, and they treat me as like a friend, as like my big brother, and as well as teacher.
Thank you, Patekar.
एक मराठीमध्ये घरामध्ये क्लास होता, तर मला वाटलं की घरामध्ये क्लास आहे की कसं जमल, काय होईल. पण जेव्हा मी सरांकडे जेव्हा मी डेमो केला सरांकडे, तर सरांची जी पद्धत होती की आपण आधी टेस्ट घेतो किंवा एक 10 मार्काची आपण परीक्षा घेतो लेखी, की आपल्याला मध्ये किती क्वालिटी आपण किती करू शकतो, ते सरांनी माझी परीक्षा घेतली.
युनिट टेस्ट,
युनिट टेस्ट, जसं की युनिट टेस्ट सरांनी माझी परीक्षा घेतली. त्यावेळेस मला कळालं की आपली सध्या काहीच लायकी नाही आपण करायला. पण सरांनी जेव्हा माझी टेस्ट घेतली आणि आज जर सर माझी टेस्ट घेत आहे, माझी आई त्यावेळेस माझ्यासोबत होती, आईसमोर मला 0 मार्क पडले, मला लाज नाही वाटत सांगायला, पण सरांनी घेतली. आणि आता जवळपास मी 10 वेळेस टेस्ट दिली असेल तर मला 20 पैकी 19, आता खूप वेळेस आउट ऑफ पडले मला 20 पैकी 20. हाच सरांचा फरक आहे. फक्त एवढं आहे की थोडा मला विद्यार्थी मॅन पॉवर नव्हता आमच्याकडे, सरांनी आम्हाला दोघा जणांना शिकवलं, पण सरांची जी क्वालिटी आहे ती कुठेच असू शकत नाही. मी 2 ठिकाणी क्लास केला आहे.
येतो ना, बोल ना.
आहे का?
अच्छा.